लोकनेता दिबा पाटील साहेब. दिबा पाटील साहेब हे कोण होते? हे इथल्या जनतेचे कैवारी होते, भूमिपुत्रांचे कैवारी होते. त्यांनी इथल्या भूमिपुत्रांसाठी काय केलंय? दिबा पाटील साहेब हे एकोणीसशे सत्तर ते ऐंशी सालच्या काळात त्यांनी सिडको आणि नवी मुंबई जी जमीन संपादन केली होती त्याच्या शेतकऱ्यांना भाव मिळत नव्हता. त्यावेळी त्यांनी इथे साडेबारा टक्के हा कन्सेप्ट त्यांनी आणून दिला होता आणि त्याला यश मिळवून दिलं होतं. तर दिबा पाटील साहेब हे नेहमीच आमदार खासदार राहिलेत, पण त्यांची राहणीमान तुम्ही बघितलं असेल एकदम सर्वसामान्यांसारखा होता. पण आज तुम्ही इथे बघताय या जमिनीला जेव्हा दिबा पाटील साहेबांचा एअरपोर्टला नाव देण्याचा जेव्हा निर्णय घेतला जातो तेव्हा सर्व लोक किंवा प्रशासन मागे सरतंय. तर त्याचा कारण नेमका काय आहे? किंवा दिबा पाटील साहेब हे कोण होते? तर हे भूमिपुत्रांचे कैवारी होते. त्यांनी असे बरेचसे आंदोलनं केली आहेत जी भूमिपुत्रांना बा साडेबारा टक्के मिळवून देण्यासाठी. आज आपण ज्या प्रकल्पात किंवा इथला जो प्रकल्पग्रस्त आहे तो सुखी असण्याचं कारण हे दिबा पाटील साहेब आहेत. आणि आज त्यांच्याच नावाला विरोध होतो किंवा त्यांच्याच नाव देण्यासाठी इतका विलंब होतो, तर प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देणे खूप गरजेचं. वीस जून दोन हजार एकवीस मध्ये जो आंदोलन झाला होता तुम्ही त्याची व्यापकता बघितली असेल, तर एवढं सर्व करूनही त्यांच्या नावाला जो अजून अप्रुव्हल झालं नाहीये त्याच्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेणे खूप गरजेचं आहे. यातून एकच संदेश मिळतो का नेतृत्व तुमचं खंबीर असेल, जनतेची साथ असेल तर तुम्ही कोणताही अवघड कोणताही कार्य पूर्ण करू शकता. आज आपण या गोष्टीला पूर्णत्वास आणण्यासाठी प्रत्येक गावात दिबा पाटील साहेबांच्या विमानतळांचे जे नाव होतं ते प्रत्येक गावात लावलेलं आहे. तेथून विमानतळ किती किलोमीटर्स आहेत त्यांचे सर्व बोर्ड तुम्हाला प्रत्येक गावात, हे चौदा गावं आहेत आता आपल्या प्रभागामध्ये एक नंबरमध्ये जेवढी चौदा गावं आहेत त्याच्यात तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिबा पाटील साहेबांचा बोर्ड दिसेल. तर या गोष्टी आपण जर आपल्या लेवलला करतोय, जर लोक संघटित झाले, एकत्र आले, संघर्ष केला तर प्रत्येक गोष्ट ही साध्य होते. ही गोष्ट आम्हाला दिबा पाटील साहेबांनी शिकवलेली.